नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन खिमा मसाला. तर त्यासाठी मी 4 ते 5 कांदे बारीक कट करून घेतले आहे व आपल्याला यामध्ये 2 टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचे आहे. आता माझे 4-5 कांदे कापून झालेले आहे. मी 2 टोमॅटोही बारीक कट करून घेतले आहे. आता आपण जो चिकन आणलेला आहे ते बारीक कट करून घेतलेलं आहे. तर ते स्वच्छ धुवून आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये मसाले लावून अर्धा तास असे सेट करायला ठेवायचे आहे. तर मी हे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्यानंतर 2 चमचे यामध्ये दही घातलेलं आहे आणि 1 चमचा मी मीठ घालून घेतलं आहे. आता आपल्याला यावर 1 चमचा हळद घालायची आहे. तर मी हळदही घालून घेतली आणि त्यानंतर यानंतर 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे व त्यानंतर आता मी लसूण आणि आल्याची पेस्ट घालून घेत आहे. आता हे सर्व घालून घेतल्यावर ते आपण सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे व यानंतर आपल्याला घालायचं आहे. आता छान पहा मिक्स झालेला आहे. अजून बाकीचे मसाले आपण घालून घेणार आहोत. यानंतर मी बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे, ती आपण छान मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपण 2 चमचे धना पावडर घालून घेणार आहोत आणि 1 चमचा जिरं पावडर व 1 चमचा गरम मसाला असं हे सर्व मसाले घालून घेतले आहे आणि तेही आपण हलवून व्यवस्थित सेट करायला ठेवले आहे. एकीकडे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आता आपण तेल तापवायला ठेवणार आहोत. तर आता मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे आणि आता हे आपण तापून झाले की आपण छान फोडणी करून घेणार आहोत आणि खिमा आपला बनवायला आपण चालू करत आहोत. तर आता पहा तेल असे गरम झालेले आहे. आता यामध्ये पहिलं आपण थोडंसं जिरं घालून घेणार आहोत आणि तमालपत्र फोडणीला घालणार आहोत. तर आता पहा मी जिरं घातलेलं आहे आणि यावर 2-3 आपण तमालपत्र घालून घेऊया. तर याची छान फोडणी झाली की वरून आपण घालणार आहोत कांदा. तर यावर आपण कांदा घालून घेऊया. थोडासा कांदा परतून झाला की नंतर आपण मग यावरती आलं आणि लसूणची जी पेस्ट आहे ती घालून घेणार आहोत. तर मग आता सर्व कांदा घालून झाला आहे. आता मी आलं लसूणही घालून घेत आहे.
आपण खिम्यालाही आलं लसूण घातलेलं आहे, त्यामुळे मी इकडे थोडंच घातलं आहे आणि 1 चमचा मी इकडे मीठ घालून घेतलं आहे. ही लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण मी थोडंसं घातलं आहे, तेही आपण छान फोडणी परतून घेऊया. आणि आता यावर आपल्याला घालायचा आहे टोमॅटो, तर तो मी घालून घेते. बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. हे सर्व आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर मिक्स करूया व्यवस्थित आपण. तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. खूप छान पटकन होणारा, कमी मसाल्यामध्ये होणारा हा खिमा आहे. तुम्हाला फार असं मसाले भाजून वाटून असं काही करायचं नाही आहे. झटपट होणारा आणि टेस्टी नॉनव्हेजचा पदार्थ आहे हा. आता थोडंसं झाकण ठेवून मी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे फोडणीला मसाले घालून घेणार आहोत. तर मी आता माझा घरचा जो लाल मसाला आहे तो घालून घेतला आहे आणि थोडीशी आपण यावरती हळद घालून घेणार आहोत. तर मी तीही घालून घेते. 1 चमचा हळद घालून घेतली आहे मी. छोटा छोटा 1 चमचा घालायचा आहे, कारण ऑलरेडी पहिली आपण खिम्यामध्ये हळद, धना पावडर सगळे मसाले घातलेले आहे, त्यामुळे यावरती मसाले घालताना जपून घाला. तर थोडा पुदिना आणि हिरवी छान चिरलेली कोथिंबीर मी फोडणीमध्ये मस्त परतून घेत आहे. आणि त्यावर हा आपला छान आपण सर्व मसाले लावून ठेवलेला हा खिम्मा यामध्ये मी घालून घेतला आहे. बारीक कट करून हे चिकनचे पीसेस आपण घेतलेले आहे. आणि आता हा आपण व्यवस्थित तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. खूप टेस्टी बनतो आणि झटपट रेसिपी आहे. छान आता आपल्याला याला परतून झाला की थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला हे झाकण लावून शिजून घ्यायचं आहे चांगलं. चिकनचे पीसेस आपले चांगले शिजून झाले पाहिजे, म्हणून थोडंसं पाणी घालून घेतले मी.
कारण कसं थोडं लथपीत आपल्याला भाकरी चपातीसोबत किंवा राईससोबत खायला छान वाटेल, म्हणून थोडंसं आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. आणि यावर आता झाकण ठेवून चांगलं 7-8 मिनटं आपल्याला हे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी थोड्या प्रमाणात पाणी आहे, खूप सारं पाणी नाही आहे. असंच थोडंसं अजून आपण याला शिजवून घेणार आहोत. अजून थोडंसं पाणी आपल्याला याचं आटवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला हा खिम्मा शिजून रेडी होत आहे. मस्त गरम गरम भाकरी किंवा चपातीसोबत तुम्ही हा खाऊ शकता. खूप टेस्टी असा हा खिम्मा आपला बनतो. आता पहा, आपलं पाणी आटून अगदी लथपीत असा हा खिम्मा तयार झालेला आहे. साधा सिंपल सगळ्यांना आवडेल असा हा खिम्मा मसाला आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास आणि माझी ही रेसिपी आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहत जा. धन्यवाद.